बॉलिवूडमध्ये दबंग म्हणून salman khan प्रसिद्ध असल्याने कोणी त्याच्या विरुद्ध जाण्याचा प्रयत्न करत नाही, अन्यथा करिअर धोक्यात येण्याची शक्यता निर्माण होते. मात्र गायिका sona mohapatra याला अपवाद आहे. परखड मतं आणि बेधडक वक्तव्यांसाठी ओळखली जाणारी गायिका सोना मोहपात्राने अभिनेता सलमान खानवर राग व्यक्त केला आहे. सलमानचे ट्विट्स मला दाखवू नका अशी विनंतीच तिने थेट ट्विटरला केली आहे. सलमानला ट्विटरवर फॉलो करत नसतानाही टाईमलाईनवर त्याचे ट्विट्स पाहून सोना चिडली. त्याचा स्क्रीनशॉट शेअर करत तिने ट्विट केले, प्रिय ट्विटर, मी या व्यक्तीला फॉलो करत नाही. तुम्हाला विनंती करते की कृपया तुमचे अल्गोरिदम एकदा तपासा आणि या व्यक्तीचे जाहिरातपर ट्विट माझ्या टाईमलाईनवर दाखवू नका. सोना मोहपात्राने याआधीही सलमान खानवर निशाणा साधला होता. काळवीट शिकार प्रकरणानंतर आता वडील माफी मागणार का? आता या इंडस्ट्रीचं काय होणार? त्याला जामीन कधी मिळणार? त्याचा ब्लॉकबस्टर सिनेमा कधी प्रदर्शित होणार? चॅरिटी कार्यक्रम दबंग कॉन्सर्ट, बिग बॉसच्या तारखा काय असतील? अशा उपरोधक शब्दात तिने टीका केली होती. सुलतान चित्रपटाच्या वेळी सलमाननं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मला बलात्कार झालेल्या महिलेसारखं वाटतंय असं विधान सलमाननं करून जनसामान्यांचा रोष ओढवून घेतला होता. अखेर विविध स्तरातून झालेली टीका पाहता मुलाच्या मदतीला सलीम खान धावून आले होते. त्यांनी सलमानच्या वतीनं माफी मागितली होती. Facebook आणि ट्विटरच्या माध्यमातून सेलिब्रिटींना खडे बोल सुनावण्यात सोना आघाडीवर असते. मनोरंजन विश्वासोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.